बेडग येथे मृत जनावरांच्या हाडाची वाहतूक करणारी गाडी गोरक्षकांनी पकडली. गाडीमध्ये मृत जनावरांचे अवशेष. मिरज पूर्व भागातील बेडग येथे मृत जनावरांच्या हाडाची वाहतूक करणारी गाडी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे कार्यकर्ते आणि गोरक्षकांनी पकडली. या प्रकरणी गाडी क्रमांक के ए तेवीस बी एकतीस अठ्ठ्याण्णव चालक अस्फाक साहेबलाल तांबोळी वयवर्ष अठ्ठावीस, सागर महादेव चव्हाण वयवर्ष बत्तीस, सुदीप सुरेश कांबळे वयवर्ष अठरा, सर्व राहणार कुडची, तालुका रायबाग, जिल्हा बेळगाव यांना मिरज ग्रामीण पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले.
याबाबत माहिती अशी, मिरज येथून बेडग मार्गे कर्नाटकातील कुडचीकडे जनावरांच्या हाडांची वाहतूक करणारी गाडी चालली होती. यावेळी गाडीच्या मागे असणाऱ्या गोरक्षकांना जनावरांच्या मृत प्राण्यांचा वास येत असल्याचं जाणवलं. त्यांनी सतर्कतेने गाडी अडवली. यावेळी गाडीतून पाणी टपकत होतं. गाडीमध्ये पूर्णपणे मृत जनावरांची हाडे आणि अवशेष होते. तसेच गाडीच्या मागील बाजूस गाय, रेडी, म्हैस यासह आदी प्राण्यांची हाडे असल्याचं निदर्शनास आले. त्यांनी या घटनेची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना माहिती दिली. पुढे जनावरांच्या हाडांची तपासणी मिरज येथील प्रयोगशाळेत करणार असल्याचे सांगितले. यावेळी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. यावेळी दिलीप शेंगणे, सत्यजित जाधव, विशाल भोरे, सागर पाटील यांनी गाडी पकडण्यासाठी मोठी सतर्कता दाखवली. पोलीस प्रशासनाने घटनेचे गांभीर्याने दखल घ्यावी, अशा अवैध वाहतुकीवर अंकुश ठेवावा. गोरक्षक कायदा असूनही अशा घटना घडल्याने श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केली. महानकार्य न्यूजसाठी निरंजन सुतार, बेडग.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.